भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या सर्वप्रथम सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिल्यानं आज जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान सोहळ्याच्या माध्यमातून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व देशवासियांना शुभेच्छा देत असताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की ज्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या राष्ट्रीय एकात्मतेवर आधारलेले हे संविधान आज जगामध्ये भारत महासत्ता बनू पाहत आहे, हे केवळ संविधानामुळे शक्य झालं. म्हणून संविधान जिंदाबाद. संविधानासाठी रिपब्लिकन पक्ष कायम जनतेच्या सोबत संविधानाचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. ही जयंतीच्या शुभेच्छा सर्वांना.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.